जे मला डुसकीला काय ताप कमी आहे तेव्हा ह्यो आणि एक दाजी आपलं रवी दाजी माझ्या संग बोलायचं बंद झाले. आप विषय काय तर फोन लावला म्हणून दाजी झाले काय अण्णा फोन ठेवा एवढं म्हणलं त्याने फोन ठेवला आणि परत लावला म्हणून काय झाली ते तरी सांगा. नाही आमची सोय व्यवस्थित झाली नाही तुमच्या लग्नात. बर म्हणलो ठीक आहे. मग ते जित्या बित्या होती ना जित्या आमचं सवऱ्या बिऱ्या ऋषा सगळ्यांनी घेतली शेंगड्या काढले. म्हणलं काय केलं म्हणलं लेकानं म्हणलं दाजी सोय केलं व्यवस्थित. मग तिने मला सांगायला चालू केलं झालता काय विषय. दाजी काय म्हणले झाले कार्यक्रम जेवतो घासभर आणि जातो. जेवतो मग खाली गेलो तिकडे जेवायला. झाला कसा विषय, खुर्ची होती हो, खुर्चीचा पाय आधी मोडल्याला वाटते. दाजी बसाय गेलेत आणि जे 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 मोडली का नाही खुर्ची चार पाय चार दिशेला नारळ फोडल्या की भकले टाकले इकडे तिकडे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर एका दणक्यात खुर्चीच्या आतडी कोतावर बाहेर आला. माणसं सगळी आधी जेव्हा बसायची माणसं लागली दाजीकडे बघायला. आता हसावं का रडावं ते कळेना माणसांनी. माणसं त्यांच्याकडे बघतात, दाजी त्यांच्याकडे बघतात. दाजी उठलेत, दाजी कुणाचं ऐकायला तयार नाहीत. आधीच रील स्टार सगळी पोरं त्यांच्या मागणं होती आणि ते घोळ झाल्यामुळे उठले आणि गेलं तिकडे मागे एका कोपऱ्यात बिंबाच्या साईडला जाऊन बसले. प्रत्येक जण दाजी जेवाय चला, नको मला, दाजी जेवाय चला, अहो वाढले चला, नको म्हणतोय ना. झालं कसं तरी नेलं ताटावर तिकडे बसवलं. ए मटणाची वाटी घ्या, नको. काय भात घ्या, नको. अहो, दाजी झाले काय? काय नाही, तेवढी खुर्चीत खुर्ची डबल तिबल घाला म्हणली तवा बसतो नाही. आणि ती आणि मोडायची गडी काय बारका आहे तिची म्हणा. गडी मोठा असला का नाही तरी मन पण लय मोठा आहे दाजीचे. होय होय क्षमा मागतो दाजी, ऑन रेकॉर्ड बोलतोय. <laughs> कवा तरी भेटू आणि.